नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. सर्व विषयांच्या मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, परिसर अभ्यास, सेमी, नॉन सेमी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे इतर व्हिडिओही आपल्याला वर्गांचे हवे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट एकदा अवश्य बघा. घटक चाचणी क्रमांक 2, इयत्ता पाचवी, विषय मराठी. पहिला विषय, प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या. 2. शिकणे कधी संपत नाही. ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा. थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? उत्तर, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या आदर्शवत कृतीने ते लोकांना देशसेवेची शिकवण घालून देतात. 2. कामट्यापासून काय काय बनवता येते? उत्तर, कामट्यापासून रवळ्या, सुपे, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलेही बनवता येतात. 3. रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, वासरू ओढाळ होते. त्याला रानात एकटेच फिरायचे होते. रानात फिरायला मिळावे म्हणून ते कळप सोडून जाते. 4. लेखिका कुठे राहत होती? उत्तर, लेखिका कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या झोपडीत राहत होती. प्रश्न दुसरा अ, समानार्थी शब्द. बेंदर, पोळा, बैलपोळा, कारागृह, तुरुंग. विरुद्धार्थी शब्द लिहा. श्वास, अश्वास, मेहनत, आराम. क. खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. हुरळून जाणे, मनातून आनंदी होणे. वाक्य, सरांनी काजलच्या निबंधाची स्तुती करताच ती हुरळून गेली. प्रश्न तिसरा, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर, वर्गात कचरा होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी. 1. वर्गात कचरा करू नये असा फलक लावणे. 2. कचरा साठवण्यासाठी कचरापेटी, डस्टबिनची व्यवस्था करणे. 3. वर्ग स्वच्छ झाडणे. अशा प्रकारे आपण मराठीचा पेपर या ठिकाणी सोडवलेला आहे. यात आपल्याला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करून विचारा. त्यानंतर पुढचा विषय आहे हिंदी. प्रश्न 1 अ, रिक्त स्थानों की पूर्ति करो. 1. जीवन है चलने का नाम, करना कभी नहीं विश्राम. 2. खलिहान में सबके अनाज के ढेर लगे थे. 3. 3 जनवरी बालिका दिवस है. ब, प्रश्नों के उत्तर एक वाक्य में लिखो. 1. हमें धरती से क्या सीखना है? जवाब, हमें धरती से सहनशील बनना और मिलजुल कर काम करना सीखना है. 2. मनोहरपुर गांव के लोग क्या करते थे? जवाब, मनोहरपुर गांव के लोग ट्रैक्टर से खेती करते हैं, क्योंकि इस गांव की मिट्टी बहुत उपजाऊ थी. 3. चिड़िया को बीज ने क्या कहा? जवाब, चिड़िया ने बीज से कहा, रुकी रहो रुकी रहो, जमीन में गड़ने दो, डाल पात होने दो, तब मुझे तुम खाना. 2. गांव शहर की स्वच्छता और अनुशासन के बारे में बताएं. 3 अंकों के लिए जवाब, हमारा देश स्वच्छ और अनुशासित रखना है तो पहले हमें खुद से सर्वप्रथम शुरुआत करनी होगी. हर घर में शौचालय होना आवश्यक है. हमें गीला और सूखा कचरा अलग अलग रखना चाहिए. रास्ते के आजू बाजू में पेड़ लगाने चाहिए. गीले कचरे का खाद बनाना चाहिए. इसी तरह का अनुशासन गांव और शहर में होना चाहिए. अगला प्रश्न, वाक्य में प्रयोग करो. 2 अंकों के लिए गठरी, धोबी कपड़े की गठरी बांधकर ले आया. 2. स्वावलंबी, स्कूल में स्वावलंबी होने की शिक्षा दी जाती है. ब, शब्द समूह के लिए एक शब्द बताओ. भय न होने वाला निर्भय, जो मरता नहीं है अमर. लिंग पहचानो, पेड़ पुल्लिंग, बूंदे स्त्रीलिंग. इस तरह से हिंदी की क्वेश्चन पेपर अपन चाचनी की पड़ी है. आपको ये अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करके अपने दोस्तों को शेयर करना. अगला सब्जेक्ट है इंग्लिश, सेकंड यूनिट टेस्ट.
Standard 5th, subject English. Question 1. Write the meaning. एक अनेक लिहा. Lion, lions. Boy, boys. Pen, pens. Bird, birds. Box, boxes. Question 2. Match the pair. Carpenter, D. Saw. Blacksmith, C. Hammer. Teacher, A. Chalk. Cook, B. Stove. Write answer. Can we see the wind? No, we cannot see wind. Though. Can we hear the wind? Yes, we can hear the wind. Question 4. Write opposite word. Come, go. Up, down. Lift, left, right. Black, white. अगला प्रश्न, अगला सब्जेक्ट मॅथ. गणिताची प्रश्नपत्रिका इयत्ता पाचवीची द्वितीय घटक चाचणी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर ती संख्या 2ने विभाज्य असते. 2 मिनिट बरोबर 120 सेकंद. 1 ही संख्या मूळही नाही व संयुक्तही नाही. ब भाग जोड्या लावा. अर्धा 0.50, ब पाव क 0.25, पाऊण अ 0.75. प्रश्न दुसरा, खालील उदाहरणे सोडवा. 2ने विभाज्य असणाऱ्या संख्येला गोल करा. 864. 5ने विभाज्य असणाऱ्या संख्येला गोल करा. 730. 5ने या संख्येला भाग देऊन पाहायचे, ज्या संख्येला पूर्ण भाग जाईल ती विभाज्य संख्या. वरच्या उदाहरणामध्ये 2ने भाग द्यायचा आहे. पुढचं उदाहरण, बेरीज करा. 45.83 अधिक 167.4. बघा, हे उदाहरण या पद्धतीने सॉल्व करायचे. पुढचं उदाहरण आहे वजाबाकी करा. 63.4 वजा 31.8. बघा, तेही सोडून दाखवलेले. प्रश्न तिसरा, शाब्दिक उदाहरण सोडवा. एका ड्रेससाठी 3 मीटर 25 सेमी कापड लागते, तर 4 ड्रेससाठी किती कापड लागेल? ते आहे 13 मीटर. या पद्धतीने उदाहरण सॉल्व करायचे. आता सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी पुढचा विषय मॅथमॅटिक्सची मॅथची गणिताची प्रश्नपत्रिका, second unit test. Question 1, complete the table.
बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक. सर्कलमध्ये जे आतले बिंदू आहेत, बाहेरचे आहेत, सर्कलवरील आहेत, ते आपल्याला ओळखायला सांगितलेले आहेत, ते या पद्धतीने लिहायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन 2, राईट the number. 1 ते 20 मधले नंबर. त्यानंतर शेवटचा विषय परिसर अभ्यास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा. 1. मैदानी खेळ खेळल्यामुळे शारीरिक क्षमता वाढते. 2. संगणकाचा अतिवापर केल्यास डोळ्यांचे विकार होतात. 3. दुष्काळ ही नैसर्गिक आपत्ती आहे. ब. चूक की बरोबर ते लिहा. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. चूक. भारतात वस्त्रांच्या बाबतीत विविधता आढळते. बरोबर. निसर्ग माणसाच्या हव्यास पूर्ण करू शकत नाही. बरोबर. प्रश्न दुसरा, जोड्या लावा. सोलापूर ब चादरी, पैठण अ साड्या, औरंगाबाद ड शाली. एका वाक्यात उत्तरे लिहा. मध्याश्मयुगातील मानवाने कोणते प्राणी मांसाळवण्यास सुरुवात केली? उत्तर, मध्याश्मयुगातील मानवाने शेळी, मेंढी या प्राण्यांना मांसाळवण्यास सुरुवात केली. 2. नवाश्मयुगातील संस्कृतीची वैशिष्ट्ये कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात करणे हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. 3. बुद्धिमान मानवाच्या कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा हरिण, मेंढी, शेळी, रानडुक्कर यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. 4. आघात तंत्र कशाला म्हणतात? उत्तर, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र म्हणतात. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, दगडाचे छिलके काढून हत्यारे बनवण्यासाठी पुराश्मयुगातील मानवाने आघात तंत्राचा वापर केला. या तंत्राचा वापर करून त्याने दगडाच्या एका बाजूला केलेली तोड हत्यारे तयार केली. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी ताट कण्याच्या मानवाने सांबर शिंगासारखा वस्तूचा घन तयार करून आघात तंत्राच्या सहाय्याने वेगवेगळी हत्यारे बनवली. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचे द्वितीय घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेल्या आहेत. आपल्याला या प्रश्नपत्रिकांमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. आपल्या मित्रांना शेअर करा. आपला छान असा सराव या प्रश्नपत्रिकांमुळे होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.